1,50,000 तासांच्या ध्यानधारणेनंतर काय झाले? दादाजीचे ध्यानाचे अनुभव, बापूजी मेडिटेशन एक्सपिरियन्स, भाग 8. श्रोते हो, या वेब सिरीजमधील आज भाग 8 आपण बघणार, ऐकणार आहोत. त्याचे शीर्षक आहे आत्म्याच्या अव्यक्त स्वरूपाचे दिव्य अंतरिक्ष प्रवास रहस्य. अनंत भैया बापूजींना प्रश्न विचारतात की बापूजी, तुम्ही सूक्ष्म विमान कधी पाहिलं आहे काय? प्रवास करणारा एस्ट्रल. चला आता सोलचा, आत्म्याचा प्रवास करूया. एका युनिव्हर्समधून दुसऱ्या युनिव्हर्समध्ये किंवा एका गॅलॅक्सीतून दुसऱ्या गॅलॅक्सीत विमानही तसंच आहे. जे वाहन आहे ज्याला एस्ट्रल प्लेन, हवाई जहाज म्हणतात, ती कशी असते? आपल्या विमानासारख्याच आकाराचे असते का, की आकाराने फक्त गोल गोल आहे? बापूजी, मी तुम्हाला युनिव्हर्समध्ये फिरणारे असतात, गॅलॅक्सीजमध्ये फिरणाऱ्यांबद्दल सांगितले आहे. एन्ड्रोमेडा आणि आपल्या गॅलॅक्सीबद्दल बोलताना असे मी त्यात सांगितले. पण एका युनिव्हर्समधून दुसऱ्या युनिव्हर्समध्ये जाणारे मोठमोठी अवकाशयाने असतात. त्यात किती माणसं असतात तुम्हाला माहीत आहे? 5-5 लाख, 10-10 लाख, संपूर्ण शहराच्या शहर फिरत असते. तर त्या लाईटमध्ये आधी खूप अंतर असायचे, म्हणून तो निराकार रूपात आत येतो आणि तो एकदम प्रकाशाचा एक गोल असतो. हे लोक असे आकार बनवत नाहीत, कारण वातावरणात घर्षण कमी होईल. एक गोळा असतो, तर हा एक गोळा असतो. अनंत भैया, तर या क्षेत्रात अजून काही आहे पण? बापूजी, नाही, हा गोळ्यातील वेग असतो. गोळ्याचा वेग हा परमप्रकाशाचा गोळा असतो. तर परमप्रकाशाच्या गोळ्याप्रमाणे तो 100 कलेच्या परमप्रकाशाचा लाईट का गोळा असेल तर त्याचा वेग एका सेकंदात एका युनिव्हर्समधून दुसऱ्या युनिव्हर्समध्ये पोहोचतो, इतका वेग असतो. तर ती माणसे निराकार अवस्थेत गोळ्यात राहतात. त्यानंतर ते दुसऱ्या युनिव्हर्समध्ये जातात, त्यानंतर ते युनिव्हर्समधून गॅलॅक्सीत जातात, गॅलॅक्सीमधून ते नंतर ब्रह्मांडात जातात, ते ब्रह्मांडातून नंतर परमधामात आणि नंतर स्थूल वतनात फिरायला येतात. ते येथे येऊन मग अडकून पडतात. मृत्यूलोकात ते माणसे बनतात. त्यांना हे माहीत होत नाही की या मृत्यूलोकात आवरण चढली गेलेली आहेत.
मनुष्य बनल्यानंतर किती आवरण चढली जातात. मग जेव्हा ब्रह्मांडात पृथ्वीवर अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय, महाकाल प्रलय होत असतो, जेव्हा ते आत्मे कल्पप्रलयात निराकार होतात तेव्हा त्यांच्या लक्षात येते की ते या विश्वाचे नाहीत. नंतर ते सरळ आपल्या ब्रह्मांडाच्या परमधामात जाऊन निराकार स्टेज बनवतात. निराकारात ज्ञान प्राप्त होत असते. मग ते जिथून आले तिथे परत जातात. अनंत भैया, हा प्रश्न मला पुन्हा पडला. मी पुन्हा विचारतो की जेव्हा तुम्ही मेडिटेशनमध्ये जाता तेव्हा तुमच्या शरीरात हृदयाचे ठोके नॉर्मल चालतात काय? बापूजी, माझं शरीर प्रकाशाचे होत असते. हृदयाचे ठोके थांबतात, जवळजवळ फारच कमी होतात. अनंत भैया, कारण आम्ही तुम्हाला नेहमीच पाहिलं आहे. बापूजी जसे माझे वडील आहेत, तर आम्ही स्वतः बघितलेले नाही की तुम्ही खोलीत गेल्यावर आतून कडी लावून मग बसून किंवा झोपून योग कसा करता. बापूजी, नाही, कधी कधी मी बसून, पण बसून कमी करतो, मी झोपून जास्त काही करतो. अनंत, त्यामुळे त्यावेळी हृदयाचे ठोकेही थांबतात. शरीर हलते की हलत होते. बापूजी, जेव्हा ते आत्मस्वरूपाचा जातो त्यामुळे संपूर्ण शरीर हलके असते. व्यक्त स्वरूपात अव्यक्त स्वरूप होते. अनंत, त्याचा शरीरावर काही इफेक्ट होतो का? बापूजी, हळूहळू ते पूर्णपणे शरीरावर असते. त्यांना देहभानाचा अनुभव येत नाही. त्यामुळे देहभानाचा अनुभव येत नाही. मग हृदयाचे ठोके चालू असतात, बंद होतात, मलाही माहीत होत नाही. लाईट स्वरूपात बुद्धी वर येते. बुद्धी उपराम आहे, त्यामुळे बुद्धी येथे देहभानात नाही. अनंत, डॉक्टर येऊन तपासणी करतात, हृदयाचे ठोके चालू आहेत की नाही हे त्यांना काय कळणार? बापूजी, त्यांना हृदयाचे ठोके सुरू असल्याचे जाणवेल, कारण व्यक्तमध्ये अव्यक्त स्वरूप असते. संपूर्ण अव्यक्त स्वरूप नसते. व्यक्तमधून मी संपूर्ण अव्यक्त स्वरूप झालो नाही. माझे ध्येय दुनियेला बदलणे, बदल घडवून आणणे हे माझे आहे. त्यामुळे जीवनाचे ध्येय आहे संपूर्ण जग, ब्रह्मांड, महाब्रह्मांड, युनिवर्स, मल्टिवर्स हे सगळं बदलायचे आहे. त्यामुळे व्यक्त स्वरूपात राहणं खूप गरजेचं आहे. अनंत, बापूजी, कृपया मला सांगा की या अभ्यासाने सराव करून शरीरातील व्याधी आणि दुःख दूर होऊ शकतात काय? बापूजी, होय.
होऊ शकते. मला खूप फरक पडला आहे. डॉक्टर अनेक आजार आणि दुःखांचे निदान करायचे. सुरुवातीला खूप टेन्शन असायचं. आनंद, 98मध्ये त्यावेळी तुमची साखर जास्त जास्त मधुमेह होती, बरोबर आहे ना? बापूजी, 97-98मध्ये खूप जास्त साखर, मधुमेह. मी 98, 99, 2000चे 40-40 गुणा इन्सुलिन घ्यायचो. अनंत भैया, तुम्ही ते वर्षभर घेतले किंवा तुम्ही ते थांबवले, हे कधी थांबले? बापूजी, ज्याचा पहिला बीपी आला, मग बीपी प्रोफेशन जॉईन केल्यावर थोडं असं वाटलं, तर नंतर याचे निदान 2002मध्ये झाले. पूर्वी अनुभव होता, कारण अनेक असुर आले, त्यामुळे त्यांच्याशी खूप भांडण झाले, त्यामुळे स्थूल लढाई खूप व्हायची. मग तुम्ही कितीही योगाभ्यास केलात तरी ही लढाई होतच असे. आम्हाला खूप त्रास झाला. सोबतच अनेक चुका म्हणजे अनेक संकटे. असुरांनी एवढ्या समस्या निर्माण केल्या, इतक्या समस्या निर्माण केल्या की त्याच वेळी मला बीपी आणि शुगरचाही आजार वाढला आणि माझी शुगरसुद्धा 500-500 लेवलपर्यंत वाढायची व मी इन्सुलिन घेऊ लागलो. मी अशा हायपर टेन्शनमध्ये राहिलो. एकीकडे मला वरच्या जगाचे ज्ञान बघावे लागायचे. मी वरील जगात जायचं तर मला खूप आनंद व्हायचा. मी खाली आलो की माझ्यासमोर असुर उभं राहायचे. मला चहूकडे खूप त्रास देत होते, खूप त्रास देत होते. आणि फक्त एक असुर नाही, खूप मोठे मोठे असुर. अनंत भैया, जाऊ द्या, पण त्यांना कसे सोडले? मग ते कसे कमी झाले? ते कसे ठीक झाले? बापूजी, पण हळूहळू बघा, मी माझ्या आत्मस्वरूपात जसा जसा अनुभव घेतला आणि मग हळूहळू मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागलो. हळूहळू मी त्यांचा विचार करणे बंद केले आणि ज्ञानाच्या खोलात जाऊन शास्त्रांना प्रकाशित केले. ब्रह्मांडाचे ज्ञान प्राप्त केले. ज्ञानाचा उदय होत राहिला. भरपूर ज्ञान प्राप्त केले झाले. जेव्हा मी ज्ञानात आत्मस्वरूपात प्रगट झालो तेव्हा मी काही बीपी आणि साखरेच्या गोळ्या घेत असे, पण ते सामान्य झाले, त्यांचा काही परिणाम झाला नाही आणि मग माझे इन्सुलिनही बंद झाले. मी साधारणपणे एक गोळी घेतो. मी अनेक वर्षापासून अधूनमधून बीपीच्या गोळ्या घेणे बंद केले, पण मनातल्या मनात असं वाटतं की छोटीशी गोळी घेतली तर काय फरक पडतो.
डॉक्टर मित्र ज्ञान ऐकत असतात ना, तर कधीतरी फोन करून सांगतात की मित्रा, एक गोळी घेतल्याने तुम्हाला काय फरक पडतो? त्यामुळे गोळ्या चॉकलेट समजून खाल्ल्या जातात. तेव्हा मला असे वाटते की मला नंतर BP नाही, शुगर नाही, काहीच नाही. आहार आणि खाण्याच्या पिण्याच्या सवयीवर बरेच नियंत्रण असते. जर तुमचे शरीर आत्मस्वरूपात असेल, खूप जड आहार घेतला आहे आणि तूच व्यक्तमध्ये अव्यक्त स्वरूप आहात, तर ते पचणार नाही. त्यामुळे भरपूर वायू तयार होतो. त्याचवेळी तो इतका वायू होईल की जेव्हा तुम्ही देहभानात याल तेव्हा मी देहभानात येऊन उठून चालू लागायचो. चहा प्यावा लागतो, खावा लागतो, मग खायची इच्छा होणार नाही, चहा प्यावासा वाटणार नाही. पण शरीर चालवण्यासाठी अन्न आवश्यक आहे. पूर्वी मी एका वेळी थोडेच खायचो. जेव्हा मी दिल्ली आश्रमात तपश्चर्या केली तर 2010 ते 2018पर्यंत, त्यामुळे त्या दिवसात दुपारी एकदाच जेवायचो. संध्याकाळी त्याने पुन्हा थोडे फळ खाल्ले आणि रात्रभर योग करायचो. मी वरच्या दुनियेचे ज्ञान तिथेच खाली उतरवून आणले. त्यामुळे खातापिताना खूप काळजी घ्यावी लागते. माणसाला खूप कमी आहार घ्यावा लागतो, अन्यथा तुमचे व्यक्तमध्ये अव्यक्त स्वरूप प्रकट होऊन वर जायचे असेल तर तुम्हाला इथले अन्न पचवता येणार नाही. अन्न पचले नाही तर त्याचे वायूमध्ये रूपांतर होते. जर गॅस तयार झाला तर तुमच्यासाठी मोठी समस्या बनते. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर व कमेंट करावा.
की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।